आपण पाहत आहात मराठवाड्यातील आपल्या हक्काचे व्यासपीठ, Marathwada News Network.
Halgara जिल्हा परिषद गटातून व हलगरा पंचायत समिती गटातून दोन्ही उमेदवार आपल्या आपल्या परीनं लोकांमध्ये जाऊन प्रचार माध्यमातून त्यांच्याकडून आशीर्वाद रूपी घेत आहेत आणि त्यांच्यासोबत बरेच इथं त्यांचे कार्यकर्ते आहेत. कार्यकर्त्यांचं म्हणणं काय, आपण त्यांना त्यांच्याशी विचारू. काय काय चालू काय आहे सध्या?
आमच्या हलगरा जिल्हा परिषद गटातून आणि पंचायत समिती गणातील जे भारतीय जनता पक्षानं जे उमेदवार दिलेले आहेत ते अगदी तळागाळातील आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांना उमेदवारी देऊन आमचे माननीय संभाजी पाटील निलंगेकर साहेब तसेच अरविंद भैया अक्कासाहेब यांच्या आशीर्वादाने खरोखरच कार्यकर्त्याची जी निष्ठा आहे, प्रतिष्ठा आहे, ह्याला बघून आपलं तिकीट वाटप केलेलं आहे. आणि त्या तिकीट वाटप झाल्यानंतर आमच्यात इतका उत्साह भरलेला आहे की आम्ही पक्षासाठी, भारतीय जनता पार्टीसाठी तोंडातला घास टाकून आम्ही पक्षात झोकून देऊन अगदी उमेदवाराच्या खांद्याला खांद्या लावून आम्ही काम करत आहोत. रात्रंदिवस आमची मेहनत चालू आहे. नक्कीच आमच्या मेहनतीला यश येईल ही आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
आता जे तुमचे दोन्ही उमेदवार आहेत, या दोन्ही उमेदवाराचं फक्त इलेक्शन पुरतं आहे का याच्यानंतर पण स्वभाव चांगला कसा आहे?
हे दोन्ही जे उमेदवार आहेत एकदम गोरगरीब तळागाळातील लोकांच्या सोबत यांची नाळ जोडलेली आहे आणि त्यामुळं याची दखल घेऊन माननीय भैयासाहेबांनी यांचं तिकीट फायनल केलेलं आहे.
आता हे दोन्ही उमेदवार जर निवडून आले भविष्यकाळात तर खरंच लोकांच्या समस्या सोडवतील का?
अगदी ह्याच्यात काही शंकाच नाही. हे तळागाळातील असल्यामुळे, यांना रस्त्यावरचे उमेदवार असल्यामुळे यांना काय अडीअडचणी आहेत खेड्यातल्या पाड्यातल्या, पूर्ण शासन दरबारी पाठपुरावा करून हे जे आमचे तानाजी आप्पा आहेत ना, एकदम इतका म्हणजे प्रामाणिक आणि निष्ठावान, पक्षावर इतका प्रेम करणारा माणूस आहे, म्हणून त्यांना तिकीट दिलेलं आहे. तसेच आमचे नूतन पंचायत समिती गणाचे उमेदवार मंगेश चव्हाणजी हे तर एक तरुण तडफदार आणि चांगला धाडसी मुलगा असल्यामुळं त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे.